बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहरातील मुख्य बाजारपेठ असलेली यशवंत मंडईची इमारत ही अखेर इतिहास जमा होणार आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं यशवंत मंडई इमारत ही पाडून त्या ठिकाणी बहुमजली अशा पार्किंगची सुविधा तयार करण्यात येणार आहे. जीर्ण झालेल्या यशवंत मंडई इमारतीच्या पाडकामास आता सुरुवात झाली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
nashik शहरामधील अतिशय वर्दळीच्या ठिकाण असलेलं raviwar karanja या ठिकाणची यशवंत मंडईचं अखेर पाडकाम जे आहे ते nashik महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर या यशवंत मंडईच्या जागी वाहनतळाचा देखील प्रस्ताव महापालिकेच्या माध्यमातून ठेवण्यात आलेला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पाडकाम व्हावं यासाठी अनेक दिवसांपासून महापालिकेच्या माध्यमातून प्रयत्न केले जात होते. मात्र स्थानिक गाळेधारकांसोबत ज्याप्रमाणे जी चर्चा सुरू होती, मात्र अनेक गाळेधारक या ठिकाणी या पाडकामासाठी तयार नसल्यामुळे हा संपूर्ण प्रकरण न्यायप्रविष्ट होता आणि अखेर न्यायालयात महापालिकेच्या बाजूने निकाल लागल्यानंतर हे संपूर्ण यशवंत मंडईचे जे बांधकाम आहे ते आता पाडलं जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही संपूर्ण जीर्ण झालेली इमारत तोडून या ठिकाणी आता अशा पद्धतीने बहुमजली पार्किंग महापालिकेच्या माध्यमातून उभारली जाणार आहे. कॅमेरामन mahir parke shubham modke, ABP majha.